इम्पर्फे इज बेटर दॅन परफेक्ट इन ऍक्शन परिपक्व निष्क्रियतेपेक्षा अपरिपक्व कृती कधीही चांगली हे जाणकिने काढतो मनभर चर्चेपेक्षा कनभर आचरण चांगले इट्स फॉली टू लिव्ह इन रोम अँड स्ट्राईव विथ पोप पाण्यात राहून माश्याशी वैर घेऊ नये इफ द कॅप फिट्स विअर इट दुसऱ्याच्या सूचनेचा उपयोग होत असेल तर अमलात ग्रो स्पेस अनिष्ट गोष्टींचा प्रसार लवकर होतो इफ यू ऍक्ट टू बी हॅपी यू विल बी हॅपी तुम्ही आनंदी असण्याचा देखावा केला तर तुम्ही नक्की आनंदी व्हाल इट इज नॉट हाऊ लाँग बट हाऊ वेल लिव्ह किती काळ जगले यापेक्षा किती चांगले जगले हे फार महत्वाचे असते नॉलेज इज द पावर ज्ञान हीच शक्ती आहे काइंड वर्ड्स आर वर्थ मच अँड कॉस्ट लिटल सौजन्याने बोलायला पैसे लागत नाहीत किंडल नॉट अ फायर दॅट यू कॅन नॉट पुट आउट नसत्या भानगडीत पडू नये नो द डिसीज इज हाफ द क्युअर कारण सापडले की अर्धे काम झालेच म्हणून समजावे लुक बिफोर यू लिप पूर्ण विचार केल्याशिवाय कृती करू नये लाईक फादर लाईक सन लाईक मदर लाईक डॉटर बाप तसा बेटा आई तशी बेटी यालाच आपण खान तशी माती Listen to people but obey your conscience. Aikave janache pankarave manachi. Let bygones be bygones. Jhale gele te visurun jave. Little things please little mind. Kola kakdila raji. Lock the stable door when the horse is stolen. Bail gela ni jhopa वराती मागून घोडे लव इज ब्लाइंड प्रेम आंधळ असत लाईफ इज लव इट जीवनावर प्रेम करण्यात खरा आनंद आहे द लास्ट स्ट्रॉ ब्रेक्स द कॅमल्स बॅक सहनशक्तीलाही मर्यादा असते लाफ्टर इज द बेस्ट मेडिसिन हसा आणि निरोगी रहा लिटल नॉलेज इज मोर डेंजरस अर्धवट ज्ञान कधी घातक असते अ इट स्पॉट्स कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच लिस्ट सेड सुनेस्ट मेंडेड, जास्त बोलण्याने माणूस कोडगा बनतो लिव्ह अँड लेट लिव्ह जगा आणि जगू द्या मच डिस्प्ले बट नो सबस्टन्स मोटे घर पोकवासा मनी मेक्स द मेयर गो दाम करी काम मोर देन मैच शेरास मेक वाइल शेरासवाक सन शापत तब पो भाजन घया कि वहत्यांग हाथ धुवन गेने मेनी अ लिटल मेक्स अमिकल थेंबे थेंबे तळेसाचे मनी इज द रूट ऑफ ऑल एवेल पैसा हेच सर्व अनर्थाचे मूळ मेजॉरिटी कॅरी इज द पॉइंट पाचामुखी परमेश्वर माईट इज राईट बळी तो कानपिळी मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस मनुष्य योजतो एक देवाच्या मनात असते वेगळेच मिस फॉर्च्यून सेल्डम कम्स अ लोन संकटे एकटी येत नाहीत मोर दॅन स्ट्रगल मोर यू बिकम स्ट्रॉंग तुम्ही जेवढा अधिक संघर्ष करता तेवढे तुम्ही अधिक कणखर बनतात मेनी हँड्स मेक वर्क लाईट अनेकांच्या मदतीने काम सोपे होते मॅन इज नोन बाय हिज कंपनी माणसाची ओळख त्याच्या सभोवतालच्या व्यक्तींमुळे होते मोर हेस्ट लेस स्पीड घाई उपयोगाची नाही मेनी मेन मेनी माइंड्स व्यक्ती तितक्या प्रवृत्ती मेक अ व्हर्च्यू ऑफ नेसेसिटी करून करून भागला ने देव पूजेला लागला मच अडो अबाउथ नथिंग काम थोडे आणि फार, मच गुड मच केअर व्याप तितका संताप मनी डझंट ग्रो ऑन ट्रीज पैसा झाडा लागत नाही मेरी इनहेस्ट रिपेंट इन लेझर घाईघाईत लग्न करा मग आरामात बसून पश्चाताप करा नो रोज विदाउट थॉन्स टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही नो पेन्स नो गेन्स कष्टाविना फळ नाही नन बट द ब्रेव डिझर्व द फेअर शूर लोकच न्याय मिळवण्यास पात्र ठरतात नथिंग वेंचर नथिंग हॅव साहसाशिवाय यश नाही नेवर जज बाय अपिअरन्सेस दिसते तसे नसते नेसेसिटी नोज नो लॉ गरजवंताला अक्कल नसते नेसेसिटी इज द मदर ऑफ इन्व्हेन्शन गरज ही शोधाची जन्य असते नेवर टू ओल्ड टू लर्न नेवर टू लेट टू टर्न शिकायला वयाची आणि सुधारायला वेळेची मर्यादा नसते नेसेसिटी टर्न्स लायन इंटो फॉक्स गरजेपोटे सिंहसुद्धा कोला होऊन जातो नेवर पुट अप टील टुमारो वॉट यू कॅन डू टुडे आजचे काम आजच करा उद्यावर ढकलू नका नथिंग सक्सीड्स लाईक सक्सेस यशासारखे यश नाही न्यू ब्रूम स्वीप क्लीन आरंभाला सर्वच चांगले असतात नेवर हॅव रेजिस्टन्स टू चेंज चांगल्या बदलाला कधीही नाकारू नका नो विजडम लाईक सायलन्स शांत राहण्यासारखे दुसरे कुठले शान पण नाही वन मॅन्स मीट इज अनदर मॅन्स पॉयझन एखाद्याला ज्याचे आमिष तेच दुसऱ्यासाठी विष वन स्वॅलो डझंट मेक अ समर एखाद्या उदाहरणाहून नियम सिद्ध होत नाही वन मॅन्स फॉल्ट इज अनादर मॅन्स लेसन पुढच्या स्टेज मागचा शहाणा वन कॅन नॉट सर्व टू मास्टर्स दोन्ही घरचा पाहुणा उपाशी वन नेल ड्राईव्ह आउट अनादर नाग दाबले की तोंड उघडते ओल्ड इज गोल्ड जुने ते सोने वन मॅन्स लॉस इज अनादर मॅन्स गेन पंत गेले राव चढले वन गुड टर्न डिझर्व आदर उपकाराची फेड उपकारानेच करावी वन्स बिटन ट्वाइस शाय दुधाने पोळलेला ताकही फुंकून पितो आउट ऑफ फ्राईंग पॅन इन टू द फायर आगीतून फुपाट्यात पडणे आउट ऑफ साईट आउट ऑफ माइंड दृष्टियाड तो सृष्टियाड ओक्स फॉल वे रीड स्टँड महापुरे झाडे जाती तिथे लवाळे वाचती वन नेल ड्राईव्ह आउटनादर काट्याने काटा काढणे पेशन्स इज प्लास्टर फॉर ऑल सोर्स संयम हा सर्व दुखावरचा इलाज होय अ पिक्चर इज वर्थ अ थाउजंड वर्ड्स एक चित्रातून हजारो शब्द एवढा मजकूर सांगता येतो पॅशन लीड्स टू पॉवर्टी अतिराग भीक पेनी वाईज पाऊंड फुलिश विळा मोडून खिळा करणारा प्रॅक्टिस व्हॉट यू प्रीच बोलावे तसे चालावे अपेनी सेवड इज अपेनी गेनड वाचवलेला पैसा म्हणजेच मिळवलेला पैसा प्राईड हॅज अ फॉल गर्वाचे घर खाली द पेन इज माय टीर दॅन द सोड तलवारीपेक्षा लेखणी श्रेष्ठ चुकीची लेखली चालण्याने युद्धापेक्षा जास्त बळी जातात प्रॉस्परिटी मेक्स फ्रेंड्स असतील शीते तर जमतील भूते परफेक्ट प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट परिपूर्ण सरावाने माणूस परिपूर्ण होतो पेन इज गेन श्रम हिच शक्ती फिजिशियन हिल हेल्फ लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोडे पाषाण प्रेयर इज द वॉइस ऑफ फेथ प्रार्थना श्रद्धेचा आवाज असते पीपल लिव्हिंग इन ग्लास हाऊसेस शुड नॉट थ्रो स्टोन्स काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड फेकू नये प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर उपचारापेक्षा प्रतिबंध चांगला प्रोग्रेस इज द लॉ ऑफ लाईफ प्रगती करत राहणे हाच जीवनाचा नियम आहे प्युअर गोल्ड डझन फिअर द फ्लेम कर नाही त्याला डर कशाला आला पल इज नॉट व्हॅल्यूड इन वॉटर ज्ञानी व्यक्तीला घरात किंमत नसते रीप ॲज यू सो पेरावे तसे उगवते होते रोम वॉज नॉट बिल्ड इन अ डे चांगले काम एका दिवसात पूर्ण होत नाही टू रॉप पीटर टू पे पॉल हलबायाच्या घरावर तुळशी पत्र एखाद्याला लुटून दुसऱ्याची वर करणे रन विथ द हुंड अँड हांट विथ द हेअर तयारी वाघाच्या शिकारीची आणि शिकार करायची सशाची साऊंड माइंड इन अ साउंड बॉडी शरीर निरोगी तर मन निरोगी स्पीच इज सिल्वर अँड सायलन्स इज गोल्डन बोलण्यापेक्षा मौन श्रेष्ठ स्लो अँड स्टडी विन्स द रेस सावकाश व सातत्याने काम केल्याने यश मिळते स्पेअर द रॉड अँड स्पॉइल द चाइल्ड छडी लागे छम छम विद्या येई घम घम सेट थीप टू कॅच अ थीप चोराच्या वाटा चोरालाच माहित सेइंग इज बिलिव्हिंग हाताच्या कंकणाला आरसा कशाला सेल्फ हेल्प इज द बेस्ट हेल्प स्वतः स्वतःची केलेली मदत ही सर्वोत्तम मदत असते सेईंग इज वन थिंग डुईंग अनदर बोलणे सोपे करणे अवघड स्ट्राईक वाईल आयन इज हॉट तवा तापलेला असतो तोपर्यंत पुढी भाजून घेणे मिळालेल्या संधीचा लाभ घेणे स्टील वॉटर रन्स डीप खरा विद्वान व्यथबडबड करत नाही सायलन्स इज गोल्डन झाकली मूठ सव्वा लाखाची सर्व्हिस टू मॅन इज सर्व्हिस टू गॉड मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा होय स्ट्रेंथ ऑफ चेन इज इट्स विकेस्ट लिंक साखळीची मजबूती तिच्या नाजूक दुव्यावरून ठरवावी स्पीक वेल ऑफ युअर फ्रेंड्स अँड ऑफ युअर एनमी नथिंग मित्रांची स्तुती करावी आणि शत्रूबद्दल काहीच बोलू नये स्पॉइल द शिप फॉर हाफ पेनी इ वर टार थोड्यासाठी मोठे नुकसान करून घेऊ नका सो रिप द द विंड अँड विंड जशी कृती तसे फळ सोसायटी मोल्ड मॅन जसा समाज तसा स्टाईल मेक्स द मॅन पोशाख पाहून व्यक्तीला मान मिळतो द स्मॉल लिंक विल सिंक द शिप एक लहानशी उणीव देखील विशाल जहाज बुडवू शकते सून राईप सून रॉटन जे लवकर पक्व होते ते लवकर कुसते द आर बेस्ट नोज वेअर द शू पिंचेस ज्याचे जळते त्यालाच कळते जावे ज्याच्या वंशा तेव्हा कळे टुए इज ह्युमन चुकणे हा मानवीय गुणधर्म होय किंवा माणूस हा चुकीचा पुतळा होय ट्रुथ विल बी आउट सत्य कधीच लपत नाही द डार्केस्ट आर इज बिफोर द डॉन अपयशाच्या दाट अंधारानंतर यशाची पहाट होत असते द चाइल्ड इज द फादर ऑफ मॅन बाळाचे पाय पाळण्यात दिसतात द रूट्स ऑफ एज्युकेशन आर बिटर बट फ्रूट इज स्वीट शिक्षणाची मुळे जरी कडू असली तरी फळ मात्र गोड असते टाइम इज मनी वेळ मौल्यवान आहे द एक्सेप्शन प्रूव द रूल्स प्रत्येक नियमाला अपवाद असतो टिट फॉर टॅट ट्रू वेल्थ इज सेलिब्रेटिंग द प्रेझेंट मोमेंट वर्तमानात वेळ साजरा करता येणे हीच खरी संपत्ती आहे टू मेनी कुक्स स्पॉइल्ड ब्रॉथ ब्रॉथ म्हणजे रस्ता मटणाचा रस्सा सतरा सुग्रणी स्वयंपाक अळणी द लाईफ विदाऊट गोल इज लाईफ विदाऊट मिनिंग ध्येयाविना निरथक असते द अर्ली बर्ड कॅचेस द वॉर्म हाजीर तो वचीर ट्रुथ नीड्स नो एव्हिडन्स हाताच्या कंकनाला आरसा कशाला टू हेड्स आर बेटर दॅन वन एका व्यक्तीपेक्षा दोन बऱ्या ट्रुथ ऑल्वेज प्राइम सत्यमेव जयते ट्रुथ इज ऑलवेज बिटर सत्य हे नेहमीच कटू असते टू इज अ कंपनी थ्री इज अ क्राउड तीन तिघाड ती काम बिगाड टाइम अँड टायड वेट फॉर नन काळ आणि वेळ कोणासाठी थांबत नाहीत ट्रीम अ ट्री वेन इट इज यंग संस्कार लहानपणापासूनच व्हायला हवेत देर इज नो no वॉशिंग द ब्लॅक व्हाईट कोळसा किती उघडला तर तो काळाच राहतो टंग एव्हर टर्न्स टू द एकिंग टूथ दुःखी व्यक्तीकडे नेहमी सहानुभूतीने पाहिले जाते द फाउंटेन इज क्लिअरेस्ट ऍज इट्स सोर्सेस सुरुवातीला सर्व चांगलेच असते टू ब्लॅक्स डू नॉट मेक व्हाइट ठेविली अनंत तैसेची राहावे चित्ती असावे समाधान देर इज मेनी अ स्लीप बिटवीन द कप अँड द फ्लिप हातातले तोंडात पडेलच असे काही नाही टू मच ऑफ एनिथिंग इज बॅड अति तिथे माती द पॉट कॉल्स द केटल ब्लॅक दुसऱ्याचे दोष नेहमीच दिसतात ते म्हणतात ना स्वतःचे ठेवावे झाकून आणि लोकाचे पहावे वाकून दे हू ओनली सीक फॉर फॉल्ट फाईंड नथिंग एल्स दुसऱ्याचे दोष शोधत बसल्यास गुण सापडत नाहीत टू रॉंग डू नॉट मेक राईट दोघेही चुकले म्हणून बरोबर होत नाही चूक ती चूकच राहणार टाइम वन्स लॉस्ट कॅन नॉट बी रिगेन गेलेली वेळ परत येत नाही काळ कोणासाठी थांबत नाही देर इज अ टाइम फॉर एव्हरीथिंग प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते ट्रुथ लाईज ऍट द बॉटम ऑफ मोती खोल पाण्यातच मिळतो टू टीच इज टू लर्न टस एकदा शिकवणे हे दुसऱ्यांना शिकण्यासारखे असते दॅट द वय खुकी क्रम्बल्स हीच जगाची रीत आहे दोज हुम द गॉड वुड डिस्ट्रॉय दे फर्स्ट मेक मॅड विनाश्रीत बुद्धी देर इज नो स्मोक विदाउट फायर आगीशिवाय धूर निघत नाही टुमारो नेव्हर कम्स उद्या कधीच उगवत नाही टुमोरो इज मोठो दॅट द डेव्हिल कोट्स उद्या हा बोध शब्द सैतानाचा असतो द वॉइस ऑफ पीपल इज द व्हॉइस ऑफ गॉड जनता जनार्दनाचा आवाज हाच ईश्वराचा आवाज होय वेअर इज विल इज वे इच्छा तेथे मार्ग वेन द कॅट इज अ वे द माईस विल प्ले मांजराच्या गैरहजरीत उंदरांचे राज्य वल बिगन इज हापन चांगली सुरुवात म्हणजे अर्धे काम झाल्यासारखेच असते युनिटी इज स्ट्रेंथ एकी हेच बळ युनायटेड वी स्टँड स्टॅन्ड डिवायडे फॉल एकी हेच बळ बेकी हाच नाश वर्क इज वर्शिप परिश्रम हीच ईश्वर पूजा वेन गुड चियर इज लॅकिंग वेन गुड चियर इज लॅकिंग फ्रेंड्स विल बी पॅकिंग असतील शिते तर जमतील भूते वेन इन रोम डू ॲज द रोमन्स डू जसा देश तसा वेश वॉल्स हॅव इयर्स भिंतींनाही पर्ल्स बिफोर स्वाइन गारवाला गुळाची चौकाय इथं जरी स्वाईनचा अर्थ डुक्कर होत असला तरी इथं आपण मराठी म्हणीचे अर्थ त्याच्यात घेतोय बघा वॉट्स डन कॅनॉट बी डन एकदा जे घडले ते घडले वॉट इज पाऊंड ऑफ बटर अमॉग्स अ पॅक ऑफ हुंड्स गाडवाला गुळाची चौक आहे वाईल देर इज लाईफ देर इज अ होप श्वास असेपर्यंत आशा असते हु नेवर क्लाइम नेवर फेल चढेल तो पडेल काय अनइझी लाईज द हेड दॅट वेअर्स द्रोन जया अंगी मोठेपण तया ना कठीण वी कॅनॉट मेक रोप ऑफ सँड दात कोरून पोड भरत नाही वर देर इज नथिंग टू लूज देर इज नथिंग टू फिअर ज्याच्याजवळ गमावण्यासारखे काहीच नसते त्याला कशाची भीती नसते वॉर्म मे ठन अति झाले तर गोगोल गाय अंगावर येते वाईस इज इट्स ओन पनिशमेंट वर्च्यू इज इट्स ओन रिवॉर्ड दुर्गुण ही शिक्षा आहे तर सद्गुण हे पारितोषिक आहे वॉट बिलॉंग्स टू एव्हरी बडी टू नो बडी जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला वर इग्नोरन्स इज ब्लीस इट इज फॉली टू बी वाईज अडाण्यासमोर शान गाजवू नये अ वॉस्ट पॉट नेवर बॉईल्स आपण ज्या गोष्टीची वाट बघतो ती घडायला वेळ लागतो वेन पाव टी कम्स इन ड्युअर लव्ह फ्लाईज आउट ऑफ द विंडोज घर फिरले म्हणजे घराचे वासे देखील फिरतात मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा आपल्या मित्रांनाही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद मित्रांनो